आईच्या मनाची घालमेल.. बाहेर ढगांचा जोरदार गडगडाट झाला तशी सुजाता एकदम दचकली. लंचनंतर सीटवर येऊन जेमतेम दीड तास झाला होता. मॅडमनी दिलेलं काम करण्यात ती गुंग झाली होती. सुजाता होतीच अतिशय कामसू आणि प्रामाणिक. स्वतःची कामं व्यवस्थित वेळेत करायचीच, शिवाय आजूबाजूच्या सहकाऱ्यांना पण कायम मदत करायची. तिचा कामाचा झपाटा, नीट समजून घेऊन काम करण्याची आणि शेवटपर्यंत ते तडीला नेण्याची तिची हातोटी याचे तिच्या बॉस, तिच्या मॅडम ना खूप कौतुक होते. ऑफिसमध्ये नेमून दिलेलं काम पूर्ण केलंच पाहिजे असं तिचं मत होतं. काम टाळणाऱ्या लोकांचा तिला रागच येई. आताही तिचं काम ऑफिस संपायच्या आतच तिला पूर्ण करायचं होतं. त्यादृष्टीने तिची बोटे कॉम्प्युटरच्या कीबोर्डवर भराभरा चालत होती. गडगडाट ऐकू आला तशी ती थबकली. त्याचवेळी राणे सर टपरीवरचा चहा पिऊन पान खात खात आले आणि तिला म्हणाले, मॅडम किती काम करता हो, ऑफिस काय तुम्हाला अवॉर्ड देणार नाही यासाठी. जरा बाहेर बघा काय सुंदर वातावरण झालंय. सुजाताने ऐकून न ऐकल्यासारखे केले आणि काम सुरू ठेवले. राणे गप्प बसले आपल्या जागेवर. बाहेर पुन्हा एकदा गडगडाट झाला. सुजाता जरा घाबरलीच. बाहेरच्या वातावरणाचा तिला अंदाज आला. तेवढ्यात ऋता, जी दुसऱ्या सेक्शनमध्ये काम करत होती, घाईघाईने येऊन सुजाताला म्हणाली, कोसळणार बघ जोरात. आपण आज लवकर निघूया थोडं. पावसाच्या आत घरी पोहोचलेलं बरं. उठ, आवर पटकन. आणि ती आपलं डेस्क आवरायला पळाली. सुजाता आता बेचैन झाली. काम अर्धवट टाकून निघणं तिला पटत नव्हतं. पण पावसाचं सावट दिसत होतं. घर काही जवळ नव्हतं. स्कूटीने 20-25 मिनिटं सहज लागली असती. आता डोळ्यासमोर घर दिसू लागलं. सासूबाईंच्या खोलीची खिडकी बंद करावी लागते. जोराचा पाऊस आत येईल नाहीतर आणि अंथरूण भिजेल. कपडे बाहेर वाळत घातलेले असतात. ते घरात कोण आणणार? जयेशला सुचेल का ते? आज मुलांना कांदा भजी करू. जयेशला फार आवडतात आणि माहोल पण आहे भज्यांचा. त्याआधी सोनू येईल शाळेतून. तिला खायला देईल म्हणा कमली. बाप रे, अशा पावसात सोनू कशी येणार घरी? चष्मा दप्तर सांभाळत सायकल कशी चालवणार? मला आत्ताच गेलं पाहिजे तिच्या शाळेत. सुजाता ताडकन उठलीच आणि मॅडमच्या केबिनमध्ये जाऊन म्हणाली, मी आज लवकर निघते मॅडम. जाताना मुलीला शाळेतून घेऊन जाते. थोडं काम शिल्लक आहे, पण ते मी करेन उद्या लवकर येऊन. मॅडमनी तिच्याकडे पाहिले. तिला आलेला ताण तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. अगं जा लगेच, त्या हसून म्हणाल्या. वेळ अशी आहे की लवकर घरी पोचायला हवं. आणि स्कूटी इथेच ठेवून रिक्षाने जा. पावसात रस्त्यात पाणी तुंबतं, खड्डे कळत नाहीत. पळा लवकर. सुजाता त्यांना thanks म्हणून जागेवर आली. भराभर डेस्क आवरलं. फाईल्स सगळ्या नीट फ्लॅग लावून कपाटात ठेवल्या. ड्रॉवर लॉक केलं आणि किल्ली बॅगमध्ये टाकून ती निघाली. ऋता पण निघालीच होती. दोघी ऑफिस बिल्डिंगच्या बाहेर आल्या. आभाळ खूप भरून आलं होतं. स्कूटर स्टँडकडे जाता जाता सुजाता ऋताला म्हणाली, मॅडम म्हणाल्या स्कूटी इथेच ठेव आणि रिक्षाने जा. पण उद्या पुन्हा येताना प्रॉब्लेम होणार. आपली गाडी सोबत हवी बाबा. शिवाय सोनूला घेऊन जाईन म्हणते शाळेतून. तिला सायकलने थोडा प्रॉब्लेमच होईल ना पाऊस आला तर.
खरं तर तिला रिक्षा लावली होती, पण तिचीच हौस. म्हणे सगळ्या मैत्रिणी सायकलनी येतात. त्यांच्याबरोबर गप्पा करत जायला म्हणे मजा येते. आता पावसात सायकल चालवायची कशी? चष्मा सारखा ओला होणार. दिसणार कसा रस्ता? सुजाता ऋताशी कमी आणि स्वतःशी जास्त बोलत होती. ऋता स्वतःच्या विचारात होती. सुजाताच्या बोलण्याकडे तिचं फारसं लक्ष नव्हतं. ती नुसती हं हं करत आपल्या गाडीपर्यंत पोचली देखील. सुजाता आपली स्कूटीजवळ आली. डिकी उघडून बॅग ठेवताना आपण रेनकोट ठेवायला विसरलो हे तिच्या लक्षात आले. मनातल्या मनात तिने कपाळावर हात मारला. पण आता त्यावर काही इलाज नव्हता. गाडीवर बसत तिने किल्ली लावली आणि दोघी आपापल्या रस्त्याने निघाल्या. सोनूची शाळा घराच्या अगदी वाटेवर नसली तरी तिला थोडी वाकडी वाट करून शाळेकडून जाता येणार होते. आकाशात एव्हाना काळोख वाढला होता. जमलेले काळे कुट्ट ढग ओथंबून सांगत होते की कोणत्याही क्षणी आम्ही बरसणार. खरंच कोणत्याही क्षणाला पाऊस सुरू होईल. पण शाळा सुटण्याची वेळ गाठायला हवी. सुजाताला डोळ्यापुढे आता फक्त सोनूची शाळा दिसत होती. उड्डाणपुलावरून उतरता उतरता पावसाचे थेंब पडायला सुरुवात झालीच. पूल ओलांडता ओलांडता थेंबाच्या धारा झाल्या. त्या इतक्या वाढल्या की समोरचा रस्ता दिसेना. नाईलाजाने सुजाता एक मोठं झाड बघून त्याखाली थांबली. एवढ्या वेळात ती पूर्ण भिजली होती. तिच्यासारखे रेनकोट विसरलेले बरेच लोक झाडांचा आसरा घेऊन थांबलेले दिसले. वैताग नुसता. आता पोचायला अजून उशीर होणार. चेहऱ्यावरील पाणी तिने हाताने निपटून काढले. ओल्या हवेमुळे थंडी भरून आली. ड्रेसची ओलीच ओढणी तिने डोक्यावरून लपेटून घेतली. पाऊस थोडा मंदावला असे वाटले म्हणून ती शाळेच्या दिशेने निघाली. आकाशात विद्युल्लतेचे तांडव सुरू होते. तांडवच ते. ढग गडगडत होते. पाऊस सहस्त्र धारांनी कोसळत होता. सुजाताच्या चेहऱ्यावर त्याचे सपसप ताडण चालले होते. डोळे उघडे ठेवता येत नव्हते. त्यामुळे डोळ्यांना नीट दिसत नव्हते. वाराही बेभान सुटला होता. कशीबशी ती शाळेजवळ आली तर काय, शाळेचे फाटक बंद होते. शाळेत पूर्ण शुकशुकाट. कुणी दिसत नव्हते. क्लासरूमची दारे बंद दिसत होती. सुटली का काय शाळा? बाहेरच गाडी थांबवून ती आत कुणी दिसतं का ते पाहू लागली. शाळेचा गार्ड दशरथ छत्री घेऊन फाटकाशी आला. सुजाताने विचारल्यावर त्याने सांगितले, ताई, शाळा कधीच संपली. आज लवकरच दिली सुट्टी. सगळी मुलं गेली का? सुजाताच्या या निरर्थक प्रश्नावर दशरथ रिकाम्या शाळेवर एक नजर फिरवून नुसताच हसला. सुजाताने डिकीमधून फोन काढला आणि घरी फोन केला. तो लागलाच नाही. मग अवधूतला, तिचा नवरा, फोन लावला. तो 2 दिवसांपूर्वी टूरवर गेला होता. त्याला घरी चौकशी करायला सांगावे, पण त्याचाही फोन लागेना. तिच्याच फोनचा नेटवर्क प्रॉब्लेम होता बहुतेक. सुजाता हिरमसून घराच्या रस्त्याला लागली. एकदाचे लवकर घरी पोचून कधी सोनूला पाहते असे तिला झाले. गेली असेल ना नीट? मध्येच पाऊस सुरू झाला असेल तर? खूप जोरात पाऊस आला तेव्हा थांबली असेल का कुठे? सुजाताच्या मनात शंकांचे काहूर उठले. न्यूजपेपरला वाचलेल्या बातम्या आठवू लागल्या. मन अधिकच चिंतातूर झाले. 5च मिनिटे गेली असतील फार तर. पुन्हा पाऊस धडाधडा कोसळू लागला. पुन्हा थांबण्याशिवाय इलाज नव्हता. सुजाता आडोशा शोधू लागली. महानगरपालिकेचा बगीचा बाजूलाच होता.
त्यांचं ऑफिस बंद होतं. पण ओपन व्हरांडा होता वरून छप्पर असलेला. तिथे एक बाई आधीपासूनच उभी होती. ती बाई आहे म्हटल्यावर सुजाताने गाडी थांबवली आणि लॉक करून धावतच ती फाटकातून ऑफिसच्या व्हरांड्यात आली. बाई बसची वाट बघत थांबल्या होत्या. पाऊस जोराचा असल्यामुळे रस्ता निर्मनुष्य होता. सुजाताला त्याचीही भीती वाटू लागली. सोनूच्या काळजीमुळे जीवाला नुसता घोर लागून राहिला होता. पोर सुखरूप घरी पोचली की नाही हे समजत नव्हतं. रस्त्यावर पाण्याचे लोट खळखळून वाहत होते. झाडे चिंब होऊन मुकाट्याने निथळत उभी होती. विजा लखलखत होत्या. आभाळ अजून गरजतच होतं. सुजाताची होणारी घालमेल बाजूची बाई बघत होती. हापिसातून येताय जणू? तिनं विचारले. हो, रेनकोट नाही ना नेला आज. त्यामुळे ही वेळ आली. घरी उशीर होणार आज खूप. त्यात माझी मुलगी. सुजाताने गडागडा मन मोकळे केले. तिची नजर सतत रस्त्याकडे होती. सोनूसारखा युनिफॉर्म घातलेल्या काही मुली सायकलने जाताना तिने पाहिल्या. याच्यात सोनू आहे का? तिने निरखून पाहिले. सोनू नव्हती त्यांच्यात. ताई, एक डाव आणखी फोन करून बघा की. ती बाई म्हणाली. पण फोन डिकीमध्येच राहिला होता आणि पावसाने इतका धिंगाणा घातला होता की स्कूटीपर्यंत तेवढे 20 फूट अंतरदेखील चालणे शक्य नव्हते. हताशपणे पुन्हा ती पाऊस पाहू लागली. ताई, चिंता नका करू. पोचली असेल तुमची लेक घरी. मायावाला फोन घ्या अन इचारा घरी. तिने आपला फोन दिला. अनोळखी बाई पण तिला हिची काळजी समजत होती. तिची मदत घेताना सुजाताला जरा संकोच झाला. पण तिच्या मातृहृदयाने त्यावर मात केली. फोन घेऊन तिने भराभरा घरचा नंबर डायल केला. पण लागलाच नाही फोन. जवळपास 20-25 मिनिटांनी पावसाचा जोर कमी झाला. तेवढ्यात बाईची बसही आली. दोघींनी एकमेकींचा निरोप घेतला. शक्य तेवढी वेगाने गाडी पळवत सुजाता घरी पोचली. फाटकावर कमानीवर लावलेल्या सायकलीच्या फुलांचा खालीच सुगंधी सडा पडला होता. त्याकडे तिचे लक्षही गेले नाही. आत गाडी लावून तिने अधीरपणे बेल वाजवली. दार उघडले आणि दारात सोनूच दिसली एकदम. सायलीच्या फुलांसारखा तिचा टवटवीत चेहरा बघून सुजाताचा जीव भांड्यात पडला. मनावरील ताण हलका झाल्यासारखं वाटलं. अगं, कशी आलीस एवढ्या पावसात? लेकीला जवळ घेऊन कुरवाळत तिने विचारले. एवढा नव्हता गं तेव्हा पाऊस आणि दादा आला ना त्याची सायकल घेऊन. सुजाताने आश्चर्याने जयेशकडे पाहिले. त्याची शाळा वेगळी होती ना, वेळा पण वेगवेगळ्या होत्या. अगं आई, सागरची बहीण सोनूच्या वर्गात आहे. त्याला कळले की शाळा लवकर सुटणार आज. मग त्याच्या आईने सांगितले की मुलींना घेऊन या. गेलो मग काय आणि भिजून आलो. सुजाताला भरून आलं. तिने जयेशलाही जवळ घेतलं. मोठं जबाबदारीचं काम केलंस रे बाबा. काळजी लागून राहिली होती मला नुसती. अगं आई, मैं हूँ ना मग फिकीर not. Jayesh फिल्मी स्टाईलमध्ये म्हणाला. पण कांदा भजी पाहिजेत हं आम्हाला आता. मी पण खाणार बरका दोन चार भजी. सासूबाई हसत हसत बोलल्या. हो रे, करणारच होते मी आज. म्हणत सुजाता त्यांच्या खोलीत गेली. खिडकी बंद होती. जयेशने बंद केली बरं आठवणीने आणि कपडे देखील आत आणले त्यानं. सासूबाई कौतुकाने सांगत होत्या.
आई, इतका मस्त पाऊस पडला ना आज. इतका मुसळधार की समोरचं घर देखील दिसत नव्हतं. विजा मस्त चमकत होत्या. समोरच्या रस्त्यावर नदी वाहते बघ, किती छान. आणि आई झाड बघ, सगळी किती छान फ्रेश दिसतात आहेत. सोनू तिच्या मागे मागे फिरत बडबड करत होती. सुजाताला वाटले, तो पाऊस ज्याचे रौद्र रूप पाहून मी हादरले तोच पाऊस सोनूसाठी आनंदरूप घेऊन आला. ज्याची अशी भावना, मनाची अवस्था, तसा त्याचा पाऊस, हेच खरे. भज्यांची तयारी करायला स्वयंपाकघरात जाणारच तोच फोन वाजला. ऋता होती फोनवर. अगं नीट पोचलीस का? किती वेळा फोन करते तू उचलत नाहीये. सोनूला घेऊन गेलीस ना? दोघी भिजला असाल. फोन डिक्कीमध्ये होता गं आणि सोनूला जयेश घेऊन आला पाऊस वाढायच्या आधीच. मी मात्र भरपूर भिजले. बोलता बोलता इतका सारा वेळ बाहेर तिच्यावर आडवा तिडवा कोसळणारा पाऊस तिच्या डोळ्यातून धोधो वाहू लागला. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.